अर्जुन, सायली आणि मधुभाऊ बोलत असतात. तेवढ्यात अर्जुनला चैतन्यचा फोन येतो. अर्जुन फोन उचलतो आणि बोल म्हणतो आणि चैतन्य काहीतरी बोलल्यानंतर काय म्हणतो आणि लगेच निघतो असं म्हणतो. मग त्यावर सायली म्हणते, काय हो, काय झालं? मग अर्जुन म्हणतो, लगेच निघावं लागेल, अर्जंट काम आलंय, तू पण ये. मग मधुभाऊ म्हणतात, जावई बापू सगळं ठीक आहे ना? मग अर्जुन म्हणतो, सगळं ठीक होणार आहे आता मधुभाऊ, येतो आम्ही, मी चेंज करतो, आपण निघू. तर आता इकडे कुसुम तन्वीला म्हणते, तन्वी तन्वी बाळा पाणी पी, हे घे. मग त्यावर नागराज म्हणतो, दादा प्लीज आता त्यावर काय बोलू नको, तिला नाही टेन्शन सहन होत, प्लीज तिची अवस्था बघ काय आहे ते. मग नंतर कुसुम म्हणते, भाऊजी मला कायदा वगैरे काही कळत नाही, पण आपणच आपल्या मुलीवर विश्वास ठेवायला हवा की नाही? मग रविराज म्हणतो, पण त्यासाठी हिने हिचे वागणे सुधारायला हवं. मग आता प्रतिमा आत्या म्हणतात, अहो तुम्ही बोलताय ते सगळं बरोबर आहे, पण आता राहू द्या, तिची तब्येत बिघडायला नको. मग त्यावर कुसुम म्हणते, मला काय वाटतंय तन्वीने आज इथेच राहिलेलं बरं, मी कल्पना वहिनीला फोन करून कळवते. मग त्यावर नागराज म्हणतो, हां हां कर, लगेच कर फोन. मग प्रतिमा आत्या म्हणतात, तन्वी तू चल तुझ्या खोलीत ये सावकाश. मग आता कुसुम म्हणते, हॅलो हां कल्पना वहिनी, कुसुम बोलते. वहिनी तन्वीला ना जरा विकनेस आल्यासारखा झालाय, ती आज इथेच राहिली तर चालेल का? हो हो, उद्या ती कोर्टात इथूनच येईल. बरं thank you वहिनी. तर आता इकडे दामिनीच्या ऑफिसमधला सीन त्यांनी दाखवलाय. दामिनी म्हणत असते, अनबिलिव्हेबल, कुठल्या ग्रहावरची माणसं आहात तुम्ही लोक. हां मला वाटलं होतं तुला तरी थोडीशी अक्कल आहे, पण तू सुद्धा निर्बुद्धच आहेस. मग त्यावर महिपत म्हणतो, निर्बुद्ध म्हणजे? मग त्यावर दामिनी म्हणते, तुम्ही मधी बोलू नका, मी तुझ्याशी बोलते. साक्षी, मी तुला काय सांगितलं होतं, तू आश्रमात गेलेस हे कबूल कर, मग का फिरलीस तू? मग त्यावर साक्षी म्हणते, मला त्या क्षणाला जे योग्य वाटले ते मी केलं. मग त्यावर दामिनी म्हणते, हे तुला योग्य वाटलं? तो अर्जुन तिकडे पुरावा निश्चय सिद्ध करतोय की विलासचा मर्डर झालाय, त्या रात्री तू आश्रमात होतीस, तरी तू म्हणतेस की नाही मी नव्हती. कोणी सांगितलं तुला असं वागायला? अशी विहीर दिसली की पटकन जाऊन उडी मारायची, कोण सांगतं तुला हे सगळं? तुझे हुशार वडील काय? तो हो वी ओ शिकरे, तुम्ही सांगितले का? मग त्यावर महिपत म्हणतो, नाही नाही मला काय वेड लागले काय, मी काय सांगितलेलं नाही हिला. मग त्यावर दामिनी म्हणते, साक्षी कोणी सांगितलेले तुला हे सगळं? मग त्यावर साक्षी म्हणते, प्रियाने सांगितलेले मला. मग त्यावर दामिनी म्हणते, हा. मग त्यावर साक्षी म्हणते, मॅम मी प्रियाला भेटले होते त्यावेळेस प्रिया मला असं म्हणाली की, आणि मग त्यांनी मागचा फ्लॅशबॅक दाखवलाय. प्रिया साक्षीला म्हणत असते, काय तू कबूल करणार आहेस की तू खुनाच्या रात्री आश्रमात होतीस? मग त्यावर साक्षी म्हणते, हो. मग त्यावर प्रिया म्हणते, काय वेडी आहे का ती दामिनी? तुला फार फासावर चढवायला निघाली आहे ती. मग साक्षी म्हणते, एक मिनिट शांत हो. त्या दामिनीचं इतकंच म्हणणं आहे की मी इतक्या वेळा खोटं बोलतोय, अजून मी खोटं बोलत राहिलो तर सगळ्यामध्ये अजून मी अडकत राहील. प्रिया, त्यापेक्षा मी तिथे होतो हे मान्य करून मोकळी होतो, यातून अंग तरी काढून घेता येईल. आणि हे बघ, मी आश्रमात होतो याचा अर्थ खून मी केलाय असा नाही ना होत. हे बघ प्रिया, ऑलरेडी मी खोटं बोलण्यासाठी फाईन भरलेला आहे आणि एकदा भरेन, it's okay. मग त्यावर प्रिया म्हणते, साक्षी मला विश्वास बसत नाही, तुझ्या इतक्या हुशार मुलीला त्या दामिनीने ब्रेन वॉश केलाय. तुला काय वाटतंय की तू कोर्टात कबूल केलंस मी इथेच होते आश्रमात खुनाच्या रात्री, तर अर्जुन काय गप्प बसणार आहे का? अगं एका मिनिटात सिद्ध करेल खून तूच केला आहेस. बरं सगळं सोड, 2 वर्ष कोर्टात मी ओरडून ओरडून सांगते की तू खुनाच्या रात्री आश्रमात नव्हतीस, तर माझी साक्ष खोटी नाहीत का ठरणार? मग त्यावर साक्षी म्हणते, असं होऊन नाही चालणार, तुझी साक्ष खूप महत्त्वाची आहे. प्रिया, अगं हाच तर आपल्या केसचा पाया आहे. मग प्रिया म्हणते, आणि तोच पाया दामिनी हलवायला निघाली आहे. आपण जर हे मान्य केले कोर्टात तर अर्जुनच्या हातात आयते कोलीत मिळेल. मी तुला म्हणाले होते ना, दामिनी त्या मांजरीसारखं स्वतःच्या पिल्ल्याला बुडवून स्वतःला सेव्ह करेल आणि ती आता तुला बुडवायला निघाली आहे. तुला काय ग, तू तिच्यासाठी जाशील फासावर आणि ती सगळ्यांना सांगेल माझी क्लायंट माझ्याशी खोटं बोलली तर त्यात मी तरी काय करू. स्वतःची बुद्धी वापरण्याची हीच करेक्ट वे आहे. एकतर दामिनीचे ऐकून कबूल करून फासावर लटक, नाहीतर आपण 2 वर्षे जे ठामपणे बोलत आलोय त्यावर अडून राहायचे. मग आता दामिनी म्हणते, वाव, तुझा त्या प्रियावर विश्वास बसला माझ्यापेक्षा. मग त्यावर साक्षी म्हणते, I am sorry ma'am, एकदा माझ्या जागेवर उभे राहून विचार करा ना. अहो त्या अर्जुनने ऑलरेडी मला त्या जेलमध्ये पाठवलेलं मॅम, भयंकर एक्सपिरियन्स होता तो. मला काही महिने डिप्रेशन आलं होतं आणि त्या क्षणाला जर मी हे मान्य केलं असतं मी त्या रात्री आश्रमात होते आणि जर त्या अर्जुन सुभेदारने प्रूव्ह केलं असते की खून मीच केलाय तर काय? मग दामिनी म्हणते, अगं मी माझं बघून घेतलं असतं ना, माझं कामच आहे ते, मी गेले 20 वर्ष हेच करतोय. अर्जुनने काय प्रूफ केलं असतं, त्याची पुढची खेळी काय असणार होती हे कळलं होतं म्हणून तुला सेव्ह करत होतो ना. पण नाही, तरीही तू कोर्टात खोटंच बोलतेस. तू आश्रमात गेली होतीस म्हणजे तू खून केलास असं होत नाही ना. हे ॲग्रीमेंट मी तसंही दिलं होतं का नाही तुला? पण तू स्वतःहून कबूल केलं असतंस तर सेफ झालो असतो ना आपण. पण तुम्हाला बापलेकांना स्वतःची अक्कल चालवायची आहे ना, काय काय करायचे मला सांगा ना आहे मी. तर हा भाग इथेच संपला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की सरंजामेचा कालचा सीन त्यांनी दाखवलेला आहे. आता सरंजामे TV बघत असतो. त्यावर बातमीला म्हणत असते की अर्जुन सुभेदार यांनी साक्षीच्या खोट्या पुराव्यांचा पर्दाफाश केलाय, पण आश्रम केसचे पोलीस इन्चार्ज असलेल्या सरंजामेवर आता संशय वाढतोय. तर आता तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, या फाईलमध्ये तुझ्या सगळ्या इनलिगल कायद्याची लिस्ट आहे आणि तेही पुराव्यांसकट. तर आता तेवढ्यात बातमीवर म्हणते, ऑफिसर इन्चार्ज काय लपवण्याचा प्रयत्न करतात का? मग त्यावर अर्जुन म्हणतो, निर्णय तुझा आहे, आमची साथ द्यायची आहे की अजूनही असा ड्रामा करत राहायचे आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग ही मालिका रोज डेली पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि ठरलं तर मग या मालिकेतला कोणता एपिसोड तुम्हाला जास्तीत जास्त आवडला आहे त्याला रेड हार्ट अशी कमेंट करा आणि आपण उद्या कोणता एपिसोड टाकूया हे तुम्ही कमेंट करून सांगा. ठरलं तर मग टाकूया लक्ष्मीच्या पावलांनी टाकूया, घरोघरी मातीच्या चुली टाकूया का अजून कोणता टाकूया, प्रेमाची गोष्ट टाकूया, यापैकी कोणता एपिसोड टाकायचा हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.